हा, म्हटलं ते अं, वावळ बोलतोय शिंगवेवरून, शिंगवे पारगाववरून.
बोला.
हा, म्हटलं ते आळेफाट्याला आहे ना, सीकोटमधून ऑफ अं, त्या हॉस्पिटलमध्ये ना आईचं ऑपरेशन केलं होतं.
हा हा.
हा, तर ते जे मुख्यमंत्री सहायता योजना आहे ना, हा, त्यात अ, तुमचा अ, म्हणजे नावाने फॉर्म भरला होता, तर अम, त्याचे त्याचे पैसे पण आलेले आहेत.
हं, हं, हं.
अ, मला हा त्या हॉस्पिटलला त्या सहाय्याचे वस- पैसे देखील आले आम्हाला.
किती रुपये आले?
अ, अजून म्हणजे ते कळालं नाही, पण त्यांचे फक्त समजलं का पैसे आलेत म्हणून अ, क- याला आळेफाट्याला हॉस्पिटलमधून.
हं.
आता उद्या जाणार आहे मी तिथं. तेच म्हटलं तुम्हाला फोन करावा, त्यांना नंबर घेतला मी नाही का.
हो.
तुमच्या नाही का तुमच्यामुळं मला कमीत कमी ते एक अ, व- अ, थोडं नाही का टेन्शनच होतं का नाही का, एवढं पैसा आता क हो ऑपरेशन कसं करायचं किंवा नाही का. आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांकडून नाही का दोन तीन जणांकडून ते पैसे जोडून ऑपरेशन केलं होतं.
बरं.
हा, त्यांना पण देणं होतं नाही का, तुमच्यामुळं नाही का मला तेवढं ऑपरेशन करता आलं कमीत कमी.
काय नाव बेटा तुझं?
हा हा, नाही भेटली ते.
तुझं नाव काय?
अ, प्रशांत वावळ, शिंगवे पार.
आई शिरवे पारगाव, आंबेगाव.
हा, आंबेगाव मधून.
बरं. मी रोज चार पाच लोकांना मदत करतो, मुख्यमंत्री सहाय्य देतो.
हा, आणि तुमच्या माझंच आता आमचाच पाहुणा आहे ना तो एक अ, अविनाश अभंग म्हणून.
हो हो,
हा, माझ्या मावशीचा मुलगा आहे.
बरं बरं.
हा, त्यांनी पण सांगितलं मला.
चालेल चालेल, ठीक आहे बेटा. ओके.
हा, ठीक आहे ठीक आहे.
आईची काळजी घ्या. चालेल.
हा, ठीक आहे.
ओके. ठीक.